पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड

अठराशे एकोणनव्वद सालापासून पंढरपूरच्या स्वच्छतेत मेहतर समाजाचे योगदान आहे जे आजही अविरतपणे कार्यरत आहेत या मेहतर समाजाच्या सदनिकांच्या प्रश्नांची सोडवणूक विहित वेळेत होणार का आणि किती दिवसात या प्रश्नांची सोडवणूक होऊन या दोनशे तेरा कुटुंबियांना सदनिका बांधून मिळणार याबाबत आज आमदार समाधान आवताडे यांनी महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून सभागृहाचे व शासनाचे लक्ष वेधले याला सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुधारित पंढरपूर पंढरपूर तीर्थक्षेत्र आखाड्यामध्ये या प्रकल्पाचा समावेश केला असून या आखाड्यात एकूण तेरा इमारती उभारण्यात येणार असून त्यापैकी बारा इमारतीत इमारती चार मजली तर एक इमारत पाच मजली असेल यामधील सात इमारतीमध्ये एकूण चोवीस गाळे काढण्यात येणार आहेत अशी माहिती विधीमंडळात दिली कसबाम पुणे मतदारसंघातील आमदार हेमंत रासने यांनी पंढरपूर शहरातील वर्षानुवर्ष रखडलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या घरांचा प्रश्न लक्षवेधी मांडला होता यावेळी आमदार अवताडे यांनी यात सभा घेतल्याचे दिसून अध्यक्ष महोदय पंढरपूरला लाखो भाविक या वारीच्या निमित्ताने येतात आणि अध्यक्ष महोदय सर्व वारकऱ्यांचं भाविकांचं आणि तिथल्या असणाऱ्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी आरोग्य चांगलं राहावं यामुळे सन एको अठराशे एकोणनव्वद साली मेथर समाजाला या ठिकाणी पंढरपूरमध्ये साफसफाई करण्याकरता या ठिकाणी आणलं गेलं प्रश्न घ्या अध्यक्ष hmm. महोदय आता दादानी खूप एक महत्वाचं उत्तर चांगलं समर्पक उत्तर दिलेलं आहे परंतु या निमित्तानं मला दादांना अजून एक स्पेसिफिक प्रश्न करायचा आहे हो अध्यक्ष महोदय जवळजवळ उच्च न्यायालयाची समिती झाली समितीने त्या ठिकाणी आयुक्तांना नेमलं आयुक्ताची समिती झाली आयुक्तांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी सर्व आदेश देण्यात आले तसा प्रस्ताव माननीय कलेक्टर महोदयांनी शासनाकडे पाठवलेला आहे आणि शासनाकडं हा गेले कित्येक दिवस या ठिकाणी प्रलंबित आहे माझा स्पेसिफिक अध्यक्ष हा हो प्रश्न असा आहे की दादा विद वेळेत आणि किती वेळेत कारण या मेथर समाजाला अध्यक्षमध्ये दोनशे हो तेरा लोकांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे तर किती वेळेत या ठिकाणी यांना घर गर, घराची सदनिका बांधून आपण देणार आहे एवढं खुलासा करावा सभागृहाची वेळ पाच मिनिटांसाठी अध्यक्ष होत आहे मी सुरुवातीला सांगितले की सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे राज्याच्या विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी पण काही सूचना दिल्यात मागे एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी काही सूचना दिल्यात समाधान साहेब तिथलं प्रतिनिधित्व करतात इतर पण काही मान्यवरांचा नाही म्हटलं तर पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं संबंध येतो वारकरी संप्रदायाचा येतो अनेक सदस्यांचा येतो आणि त्याच्यामुळं हे प्रलंबित राहिलं हे गोष्ट आम्हाला मान्यच आहे परंतु सुधारित आराखड्यामध्ये आता ह्या सगळ्या घरांचा आपण समावेश करतोय दोनशे तेरा रहिवाशांचा आणि अध्यक्ष महोदय नुसतं तो, तो दोनशे तेरा रहिवाशांचा समावेश करत नाही तिथं आपण तेरा इमारती बांधतोय ते दोनशे तेरा, तेरा, तेरा ते करता तेरा युनिट बांधतोय आणि ते करत असताना बारा इमारती चार मजली आहेत एक इमारती पाच मजली आहेत आणि शिवाय सात इमारतीमध्ये चोवीस गाळे दुकानाचे ते पण आपण काढतोय Uh, मी स्वतः पुन्हा uh, आज किंवा उद्या कलेक्टरला सांगतो किंवा सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा किती दिवसात त्या बाबतीमध्ये तयार होईल आणि तो त्याला बाकीचा वेळ लागत असला तर हा मुद्दा लवकर क्लिअर करून ह्याकरता निधीची पण कमतरता आम्ही वित्त विभाग कमी पडू देणार नाही आणि जितकं फास्ट करता येईल ते समजा नवतडे सभागृह संपल्यानंतर तुम्ही मायावरच चाला आपण लगेचच पण कलेक्टरला फोन लावू आणि नक्की महिन्यात दोन महिन्यात तीन महिन्यात जे काय असेल ते उत्तर मी तुम्हाला दे